अंबरनाथ शहर म्हणलं की वाळेकर फॅमिली अर्थात वाळेकर कुटुंबाचं नाव प्रामुख्याने पुढे येतच. गेली अनेक वर्ष झालं राजकारणामध्ये त्यांनी आपलं एक वर्चस्व निर्माण केलेलं आहे. मागच्या वेळी ज्याप्रमाणे आम्ही सांगितलं की वाळेकर कुटुंबांनी अनेकांना ही घरं त्यांची बनवून दिली होती. सामाजिक कार्यक्रम असो किंवा क्रीडा असो किंवा अन्य शैक्षणिक कार्यक्रम असो, हे प्रत्येक कार्यक्रमामध्ये पुढाकार घेऊन आणि लोकांच्या गरजेसाठी, लोकांची ज्या गरजा आहेत, ज्या समस्या आहेत त्यांच्यासाठी ते वाचा देखील फोडतात आणि त्यांना ज्या जितकी त्यांच्याकडून मदत होत असेल ती देखील मदत ते करण्यासाठी सातत्याने पुढे असतात. अशातच पूर्ण वर्षभर ज्या कार्यक्रमाची वाट पाहिली जाते, अर्थात गणपतीचा कार्यक्रम असो किंवा मंगळागौरचा कार्यक्रम असो किंवा नवरात्र असो, याची सातत्याने वाट पाहणारा हा अंबरनाथकर वाळेकर कुटुंबाकडून कधी कार्यक्रम घेत घेतला जातो याची वाट पाहतात. सगळ्यात महत्वाची बाब यामध्ये ही आहे की मंगळागौर हा कार्यक्रम घेताना पूर्ण पॅनलमध्ये किंवा त्यांच्या वार्डामध्ये ज्या महिला असतात, ज्या महिलामध्ये कलागुण असतो, ज्यांच्यामध्ये एखादी शैली असते, कलाकार असतात, त्यांना संधी देण्याचं महत्वाचं काम हे वाळेकर कुटुंबाच्या माध्यमातून सातत्याने केलं जातं. काल झालेल्या मंगळागौरच्या कार्यक्रमामध्ये अफाट संख्येमध्ये महिलांचा समावेश होता. त्यांच्यामध्ये जी काही कुवत होती, जी काही शैली होती त्यांनी तिथे दाखवली आणि अंबरनाथमध्ये अंबरनाथ देखील या सगळ्या बाबतीत कुठेच मागे नाही हे देखील त्यांना दाखवले. या सर्व बाबतीत सांगताना एक पराक्रम घडवलेल्या मनीषा वाळेकर ज्या बिनविरोध निवडून आले होते, सध्या जरी ते माजी नगरसेविका असल्या तरी देखील त्यांचं हे कार्य संपूर्ण अंबरनाथकर चांगल्या प्रकारे जाणतो. त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे हे कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, वर्षभर त्याची वाट पाहिली जाते आणि गरजा देखील लोकांच्या पूर्ण केल्या जातात.
आज अंबरनाथ शिवसेना शहर महिला आघाडीच्या वतीने आणि आमच्या सर्व विभागीय शाखेंच्या वतीने गेली पंधरा वर्षापासून आम्ही हा मंगळागौरचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करतो.
विद्या विनायक साळवी, मुरलीधर नगर. विद्या विनायक साळवी आहेत का? हेमलता
आणि आम्ही कुठल्याही बाहेरचा ग्रुप बोलवून आम्ही या ठिकाणी परफॉर्म करत नाही, तर आमच्या ज्या पदाधिकारी आहेत शिवसेनेच्या, आमच्या विभागातल्या महिला ज्या हौशी आहेत, ज्यांना कधी स्टेज मिळत नाही, त्यांच्याकडे कलागुण भरपूर आहे पण त्यांना त्याचा वाव मिळत नाही, अशा महिला आमच्याकडे सादरीकरण करतात.
वागरे.
आणि आमच्या विभागातल्या महिला हा कार्यक्रम बघण्यासाठी वर्षभर याची वाट बघत असतात. अगदी श्रावण महिना सुरू झाला की त्या महिलांचं विचारणा असते की मंगळागौर कधी आहे. तर आमच्या भागातल्या महिला ते आम्ही गेली अडतीस वर्ष झाले आमच्या या भागामध्ये अरविंद वाळेकर साहेब यांनी नवरात्र उत्सव चालू केला. त्या नवरात्र उत्सवामध्ये देखील आमच्या महिला खूप मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. आणि आम्ही नुसतं मंगळागौर, नवरात्र किंवा धार्मिक हे असे सांस्कृतिक कार्यक्रम न करता या अंबरनाथ शहरातल्या नागरिकांच्या काय गरजा आहेत त्यांची जाण असलेले आमचे शिवसेना प्रमुख माननीय शहर प्रमुख सॉरी अरविंद वाळेकर साहेब आणि आमचे जे मुख्य मार्गदर्शक आहेत आमचे श्रीकांत डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या अंबरनाथ शहरामध्ये विकास कामाबरोबरच आम्ही नागरिकांना सांस्कृतिक कार्यक्रम, मग जसं त्यात आपलं शिव फेस्टिवल आला, आत्ताच मागे आम्ही जो गेल्या महिन्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूंचं वाटप केलं. आत्ताच आम्ही रेशनिंग ऑफिसवर देखील मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा नेला की निवेदन देण्यासाठी गेलो होतो. ते आमच्या नागरिकांचे जे गोरगरीब महिला आहेत त्यांना फार या गोष्टींचा त्रास होतो, त्या कोणाकडे दाद मागायला जातील, ज्यांनी हे केले पाहिजे ते तर करत नाहीत. तर आमचे सर्व पदाधिकारी, आमचे उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर आणि शहर प्रमुख अरविंद वाळेकर, आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, आम्ही लोकांना जे जे देता येतं देता येईल किंवा त्यांच्या ज्या गरजा आहेत मग त्या नगरपालिकेच्या माध्यमातून असतील, एम एस सी बीच्या माध्यमातून असेल, रेशनिंग ऑफिसच्या माध्यमातून असेल किंवा त्यांच्या विभागातला विकास असेल, हे सगळं देण्याचं काम आम्ही नेहमी करत असतो. आणि हे नागरिक आम्हाला कायम आम्हाला आशीर्वाद देत असतात आणि आमच्या सोबत असतात. अंबरनाथ शहरामध्ये तुम्हाला तर माहिती आहे की माझी बिनविरोध निवड झाली होती नगराध्यक्ष म्हणून आणि त्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत. पक्ष कुठलाही असू दे पण एक मैत्रीचं नातं आम्ही जपलंय. आणि मी त्यांना विनंती केली की हा महिलांचा कार्यक्रम आहे तर तुम्ही या कार्यक्रमाला आवर्जून या. तर त्या सगळ्या जणी माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आल्या. आणि आमच्या शेजारच्या वॉर्डातल्या, जसं आपण म्हणतो की आपलं अंबरनाथ शहर हे मिनी भारत आहे, सर्व राज्याची लोक, सर्व प्रदेशाची लोक या ठिकाणी राहतात, गुण्यागोविंदाने राहतात. तर आम्ही त्या महिलांनी देखील या ठिकाणी त्यांच्या चेन्नईचा म्हणजे त्या ठिकाणचा जो काही परफॉर्म आहे, त्यांची जी संस्कृती आहे ती देखील या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला. अनेक मंदिरांचा आपण जीर्णोद्धार केला या ठिकाणी, त्यातनं बालाजी मंदिर आहे, सेलवा गणपती मंदिर आहेत आणि अनेक असे मंदिर आहेत. आणि आता मंदिरं थांबवून आपण एक मानवतेच्या घराकडे वळलेलो आहे की मानवतेचे घर आम्ही तुम्ही सर्वांनी बघितलं. परवाच त्या मानवतेच्या घराचा शुभारंभ आणि त्याची जी पायाभरणी आहे ते राजेंद्र वाळेकर यांच्या माध्यमातून आम्ही आमच्या सर्व शिवसेनेच्या का शिवसैनिकांच्या माध्यमातून झाली. तर ह्या सर्व करण्यासाठी परमेश्वराचे तर आशीर्वाद आहेतच आहे, परंतु या अंबरनाथ मधील गोरगरीब जनतेचे आणि या आमच्या नारी शक्तीचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे, म्हणूनच आम्ही हे सर्व करू शकतो.